नमस्कार शेतकरी बंधूंनो, यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी ही आनंदात साजरी झालेली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा म्हणून महाराष्ट्र शासनाने प्रति हेक्टरी पाच हजार रुपये नुकसान भरपाई दिली. त्याचबरोबर वीस लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा झाला आणि शासनानं यंदा कापसाला प्रति क्विंटल सात हजार पाचशे एकवीस रुपये भाव दिला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पांढरं सोनं म्हटले जाणाऱ्या कापसाला आणि शासनानं याला कशा पद्धतीनं या ठिकाणी मदत केलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. शेतकरी बंधूंनो, मागील वर्षी खरीप हंगामामध्ये कापसाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. अनेक ठिकाणी जोराचा पाऊस येऊन हातातोंडाशी आलेलं शेतकऱ्याचं पीक वाया गेलं होतं आणि म्हणूनच या ठिकाणी महायुती सरकारनं शेतकऱ्यांना मदत करण्याचं ठरवलं होतं. महायुती सरकारनं या ठिकाणी राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांची नुकसान भरपाई दिली. राज्यातील वीस लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा झाला. या योजनेसाठी जे पैसे मिळायचे होते त्यासाठीची प्रोसेससुद्धा अगदी सोप्या प्रमाणामध्ये करण्यात आली होती. एकूण चार हजार दोनशे कोटींचं अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात या ठिकाणी जमा करण्यात आले होते. एवढंच नाही तर केंद्र सरकारने कापसाच्या एम एस पीत पाचशे एक रुपयांची वाढ केली. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, यंदा कापसाला प्रति क्विंटल सात हजार पाचशे एकवीस रुपये भाव हा निश्चित केलेला आहे. म्हणजे इथून पुढे कापूस उत्पादक शेतकरी आता कुठल्याही प्रकारच्या अडचणीत राहणार नाही. त्याच्या कापसाला, त्याच्या उगवलेल्या मालाला योग्य भाव देण्याचं काम या ठिकाणी महायुती सरकार आणि भाजपनं केलेलं आहे. सात हजार पाचशे एकवीस रुपये हा प्रति क्विंटल भाव या ठिकाणी निश्चित करण्यात आलेला आहे आणि सरकारच्या या निर्णयाने यंदा शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात झालेली आहे. शेतकरी हिताचे निर्णय घेणारे महाराष्ट्र सरकार म्हणजेच भाजप महायुती सरकार. तेव्हा शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन भेटू आपण. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा Navbharat Tv Marathi.